नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून विकास कडलग यांनी प्रभाग क्रमांक 14ड मधून आज दुपारी नाशिक महानगरपालिकेच्या पूर्व विभागातील मेन रोड कार्यालयात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर विकास कडलग यांनी सांगितलं की, प्रभाग क्रमांक 14ड मधून जनतेच्या मनातला नगरसेवक आज अधिकृतपणे मैदानात उतरलेला आहे. यावेळी केवळ निवडणूक नाही, तर विकासाचा ठाम संकल्प जनतेसमोर मांडला आहे. यंदा मत विकासाला हा केवळ नारा नाही, तर गेल्या अनेक वर्षाच्या कामाची साक्ष आहे. रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, पथदिवे, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा, महिला युवा प्रश्न, सुरक्षितता आणि मूलभूत नागरी गरजांवर सतत लक्ष देणारा हा चेहरा आज पुन्हा एकदा जनतेच्या न्यायालयासमोर उभा आहे. स्थानिक नागरिकांशी थेट संवाद, प्रत्येक समस्या ऐकून त्यावर उपाय आणि शब्दांपेक्षा कृतींवर विश्वास हीच या उमेदवाराची खरी ओळख. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला असून जनतेने दिलेल्या पाठिंब्यावर आपण पुन्हा एकदा प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं आहे. तसेच उमेदवारी अर्ज दाखल करताना अंजुम शेख, नावेद शेख, हमजा शेख, पार्थ कडलग, तन्मय पाटील, गौरव साळवे, उज्ज्वल सपकाळे, अझान शेख, झैन शेख, कुशरन जब्बा, फैजन शेख, अक्रम अत्तार तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी विकास श्रीकृष्ण कडलग, प्रभाग 14 क्रमांक ड मधून उमेदवारी करत आहे. प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या इथे जे काही बार होते, चाणक्य म्हणून एक बार होता, तो बंद करण्यातही आमचा सहभाग होता. आम्ही पहिल्यापासून सामाजिक आर्थिक बाया, आमच्या इकडे ज्या बायांना छेडछाड व्हायची, त्रास व्हायचा, ते सर्व त्या गोष्टीत आम्ही सगळ्यांनी लक्ष घालून, माझा पण वैयक्तिक सहभाग होता, आपण त्याच्यात लक्ष घालून पोलीस कंप्लेंट करून त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले. आणि याच्यापुढे आता आपला प्रचार चालू होणार आहे, तर कृपया करून एक वोट फक्त प्रगतीसाठी आम्हाला द्यावे.